काँग्रेसचे डॉ.अभूदय मेघे यांच्या वर्धा विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचे ठाकरे मार्केट येथे उद्घाटन. काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या हस्ते उद्घाटन. गणेश चतुर्थीचे औचित्य साधून काँग्रेसचे डॉ.अभूदय मेघे यांच्या ठाकरे मार्केट येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास वर्धा विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची, नागरिकांची उपस्थिती होती.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन याच्यासाठी केलं की गेल्या महिन्यात मी खऱ्या अर्थाने राजकीय जीवनामध्ये पदार्पण केलं आणि जेव्हा आपल्याला राजकीय जीवनात पुढं जायचं आहे तर तिथे लोकांमध्ये राहून लोकांच्या काय भावना आहे, लोकांच्या काय समस्या आहे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही विविध ठिकाणी विविध लोकांमध्ये जातो, त्यांच्या समस्या समजून घेतो, ऑन स्पॉट माहिती घेतो, पण पुष्कळदा प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही किंवा प्रत्येक वेळा आपण त्या ठिकाणी पोचू शकत नाही. आणि म्हणून आज विशेषतःने इथे आणि एक दीड महिन्यापूर्वी मी सेलू येथेही आपलं संपर्क कार्यालय सुरू केलं की ज्या पद्धतीने लोकांना काही गरज असेल, आपली मदतीची गरज असेल, त्या ठिकाणी आम्ही पोचतो आलं पाहिजे आणि आपल्या परीने जी मदत करता येईल त्याच्यासाठी म्हणून हा संपर्क कार्यालय की याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, त्यांच्या गरजा समजून घेणं आणि त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आपले पावलं उचलून लोकांच्या हितासाठी आपलं येणारं भविष्यातलं काम पूर्ण करायसाठी म्हणून या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन केलं.